आपण ते रात्रीची आणून ठेवायला पाहिजे संध्याकाळी. बरं, झाडू फिरायला किती क्लीन दिसतं ना.
थोडा बिझी शेड्यूल करायच्या.
जमिनीचं जे पाणी असतं ना ते सुकून जातं, त्याच्यामुळे असं जे पकोडे आहेत ना केलेले, म्हणजे भजी फुलतात ना.
हम्म. <laughs> आज खूप काहीतरीच थंडी पडले
करिश्मा, थंडी आहे की नाही?
ना मामी?
थंडीला आहे, मी आता आणून टाकते पक्षांना.
करिश्मा, थंडी आहे की नाही?
हो.
हाय, तुला लागते.
ते रात्रीची आणून ठेवायला पाहिजे संध्याकाळच्या टायमाला.
बरोबर बोलली. हे बघ.
मामी, मी कचरा काढून घेते हॉलमधून.
बाहेर आहे आधी थोडा वेळ.
कचरा तर राहू दे नंतरला, आधी पहिला बाहेर चल. झालं उपयोग, चूल पेटली तर हॉल बंद काय पटकन चल, नाही ते बेड झाडायचं आहे.
नाही पेटवतोय.
म्हणून तिला बोलली बाहेर आहे थोडा वेळ, नंतर काढे.
बेड झाडून दे, अंथरुण पण सगळं व्यवस्थित ठेव सगळं.
ना ते मागे शिरूने पेन तोडलाय ना, त्याच्या काचा पडल्यात.
हा मग का मग काढ मग.
त्याच्या काचा उचलून घेते मी.
हा हा लय थंडी.
जाम गा थंडी आहे ना आज मामी.
परत ती येतील त्यांच्याच खायला लागेल.
आज काहीतरीच गारवा आहे ना. आज रान साफ करायला घेतलाय.
घरावरती सगळं वाढलं.
घराभोवती सगळं वाढलंय, ते तिकडे साफ करतात.
काढ ना. हेच
गावी आले असं वाटतंय आता, कलर चेंज झाला गावी येऊन थोडासा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर ती बघा आपली लिपलेली चूल ना पेटवून झालेली आहे आणि कामाला आपल्या सुरुवात झाली आहे. बघा हे खुरपं घेतलं हातामध्ये, तर करिश्मा आणि भोप्या तिथे समोर गेले, म्हणजे आपलं मागचं दार आहे ना तिकडचं, म्हणजे जिथे नारळाची झाडं आहेत ना ते सगळं तिकडचं साफ करायला घेणार आहे. त्याच्यामुळे ते दोघं जणांनी सुरुवात केलेली आहे आणि इथे मी ह्या साईडला थोडंसं केलं आणि आता तिकडे चाललं आहे त्यांना मदत करायला. आजचा दिवस म्हणजे सगळं ठरलेलं आहे. आज वार आहे मंगळवार. आज आठवडे बाजार बघा असतो, तर बाजारात पण जायचं आहे. पण बाजारात हे तिघंजण जातील किंवा हे दोघंजण पण जातील असं. मग काय काय सामान पण आणायचं आहे. हां, थंडी खूप बापरे, म्हणजे असं घरातून बाहेरच पडू नये असं वाटत होतं, पण आम्ही आलो आता बाहेर.
ए माझी पिल्ल आली.
चहा वगैरे पिऊन झाला सगळ्यांचा. हे बघा ते बघा दोघं जण आले. हां
घुसला दादाकडे घुसला.
पण आता काम करायला घेतलं ना त्याच्यामुळे थंडी पळून गेली.
मामी आबा काम करायला आय
हा त्यांना खेळू दे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, आपण आपलं काम करायचं. ते बघ कसे धावतात, तुम्हाला मी दाखवते.
वाघू
हा. जाम खुश आहेत दोघं जण, जाम खुश आहेत दोघं जण.
तिकडे जाऊन बघा, तिकडेच जाऊन.
इतकं त्यांचं चाललेलं असतं ना, म्हणजे किती पण कॅप्चर करून तुमच्या शेअर केलं ना तर कमीच पडेल, इतकं ते दोघं जण खुश आहेत आणि इतकी त्यांची मस्ती ना चाललेली असते.
हे बघा, ह्यांना बघा,
नंतरला मग क्लीन करून झाल्यानंतर दाखव. असं जोर कर,
मामी आम्ही काय करतो, जाडे जाडे जो जो गवत आहे ना तो काढून एका साईडला
चहा खातात,
तू हा
गवती चहा खातात.
ठेवतो.
आणि हा काय हा रान वाढलेला आहे आमच्याकडे, तो आता आम्ही क्लीन करतोय.
बारीक बारीक कर बघ, आता ही माती आहे ना ठेवते बघ, असं असं जरा जोरा जोर कर असं. हा कर असं. हा
भोप्या नाही दिसत आहे, कुठे गेला?
तू तुझी जागा चेंज कर,
झाडाच्या मागे बसलाय. हा तो बघा, भोप्या तिकडे बसलाय, तो पण रान साफ करतोय.
हे असं समजलं. अशी माती जरी आली ना तरी पण चालून झालं थोडं बघ. तुला आता झाडं फिरायला किती क्लीन दिसतं ना.
शेरू बघा आमचा, शेरी
मी मोठे मोठे झाड आहेत ना तो पण जरा कापून टाकतो.
वाघी चहा खाते.
तो जाऊ तो जाऊ. हे बिनकाम होतं, हे रानचं झाड आहे. आता आपण मी पण जर काय होतं मला मी माझ्या शिकली होती गावाला येऊन, एवढं वया ह्या वयात पण शिकली. समजलं? हे हे बघ ह्यांचा काय काय
हे हे द्या, हे द्या ना मामी तुम्ही. हे वालं, हे वालं द्या.
ह्यांची मस्ती बघा.
खुरपं
हा खुरपं द्या, असं काढू द्या आधी, खेचून काढू द्या मला. हे कसं इथे अटक नाही ते.
वाघी,
हे काय
ए वाघी, शेरी बेटू कुठे गेलेली तू? कुठे गेलेली?
खुरपा नाही बाबा, आणि खुरपा इथे ना आणायला पाहिजे बाजारात गेल्यावरती. शंभर सव्वाशे रुपयाला भेटतो. आई ग देवा, हा कसा बसलाय दमून. हा बघा, दुसरा कुठे गेला तो बघा. आणि आता आमचं ना इकडचं तुम्हाला दाखवते, म्हणजे बघा थोडंसं केलेलं आहे, थोडंसं बाकी आहे. आपल्याकडे की नाही कोयता नाही, म्हणजे कोयता आला हरवलाय ना, त्याच्यामुळे जरा अडचण होते, पण थोडं थोडं केलं आहे आम्ही आता. आता हे बाकीचं पुढचं आहे ना ते नंतरला करूया उद्याला, कारण आता झाडांना पाणी घालायचं आहे. जर का एखादं म्हणजे ऊन वरती आलं म्हणून त्याला म्हणता प्रॉब्लेम होईल, म्हणून म्हटलं आता सगळ्यात आधी झाडांना पाणी घालायला घेतलं. तर भोप्या बघा तो घालतोय, जोडीला करिश्मा आणि मी असं तिघंजण मिळून आम्ही झाडांना आता पाणी घालायला घेतलंय. ते बघा
ए आ घे पाण्याची बादली.
सगळा कचरा आहे ना काय काय थोडासा, हा बघा हा असं बुंद्याशी ना घालून ठेवला. आता कसं ऊन पडतं ना, उन्हाने काय होतं की जमिनीचं जे पाणी असतं ना ते सुकून जातं. त्याच्यामुळे असं जर का आपण कचरा वगैरे काय आहे ना वेस्टेज आहे, म्हणजे खत म्हणूनच आहे ते, म्हणजे पाणी कसं जमिनीचं सुकून जात नाही, मग कमी पाणी हे होतं. आता उन्हाने सगळं सुकून जातं जमीन, त्याच्यामुळे.
तर थोडंसं बोलते पाण्याबद्दल आणि जमिनीबद्दल. म्हणजे जमीन इतकी सुकलेली आहे ना, एक चार पाच दिवस झाले बघा आम्हाला आता येऊन. आजचा वार मंगळवार, तुम्हाला मगाशी सांगितलं. म्हणजे जितकं पण पाणी टाकतो जमिनीमध्ये ते सगळं पाणी एकदम म्हणजे पटकन ना शोषून घेते जमीन. इतकी जमीन आहे ना सुकी खडखडीत झालेली आहे. म्हणजे आता काल संध्याकाळी आम्हाला पाणी घालायला नाही मिळालं, कारण थोडासा पाण्याचा गोंधळ झाला, लाईट नव्हती म्हणून. पण आता सकाळी सकाळी म्हणूनच घालायला घेतलं आहे. आता रोज नाही पण एक दिवस आड करून असं पाणी घालायचं. म्हणजे तीन महिने भरपूर असा गॅप गेला आहे, जमीन पूर्ण अशी सुकी झाली आहे. आता इथे जे पाईप वगैरे बघ आपण सोडलेले आहेत ना बाथरूमच्या वगैरे, त्याच्यामुळे आता केळीची झाडं वगैरे व्यवस्थित होतील. पण बाकीची नारळाची झाडं वगैरे आहेत ना एकदम सुकी खडखडीत जमीन. नारळाच्या झाडांना किती आम्ही आता परवा दिवशी पाणी टाकलं, ती म्हणजे जवळ चार पाच बालद्या पाणी टाकलं, ती जमीन तरी पण सुकी अशी तडे गेले होते जमिनीला. बोला इतकी ही जमीन आहे ना सुकी, म्हणजे पाणीच नाही राहिलं त्या जमिनीमध्ये. त्याच्यामुळे आता झाडांकडे चांगलं आता लक्ष देणार आता. म्हणजे खूप असं काय आता तुम्हाला सांगू <laughs> जाऊ दे. तर चला आता दोघं जण ते करतात, मी पण त्यांना थोडीशी मदत करते. बाजारात पण जायचं आहे, नाही सगळ्या कामाचा गोंधळ होऊन जाईल. हे झालं का नंतर भागे आणि शेरू यांना खायला पण द्यायचं आहे. म्हणजे नाश्ता वगैरे सगळ्यांचा बाकी आहे. आता काही जास्त नाही वाजलेत. किती वाजले का? आठ वाजले असतील ना? आठ वाजले म्हणजे अर्ध्या तासामध्ये आमचं हे काम होऊन जाईल आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करणार आणि मग ह्यांना बाजारात पण जायचं आहे. ते बघा दोघं जण तिकडे पाणी घालतात, म्हणजे जवळजवळ अर्ध्यानं टाकून झाले पाणी. तुम्हाला मी दाखवते की किती पाणी जमिनीनं शोषून घेते. तर इथे आता मी दोन तीन झाडांना टाकलं आहे. हे आपलं शेवग्याचं झाड बघा. आता हे कसं चालेल, पण म्हटलं थोडं थोडं पाणी टाकूया. आता ऊन पण भरपूर आहे ना, त्याच्यामुळे. हे आपलं ह्याचं जाईजुईचं झाड आहे ना, आता आता काल राख टाकली होती, पटकन पाणी ना शोषून जाते जमीन. हा इतकं हे सगळं झालेलं, माती अशी सुकलेली आहे. चला खेळू दे थोडा वेळ. खायचं ना, चला खायला, चला चला नाश्ता करा, जेवायचं जेवायचं, चला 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 चला.
कोण करतोय कोण?
<laughs>
काय नाही खायला नको आता.
आणि इथे आमच्याकडे आता मॅगी बनवायचं काम चालू आहे. आज आमच्याकडे नाश्त्यामध्ये मॅगी, म्हणजे मला आज नाश्ता बनवायचा आराम आहे, म्हणजे भरपूर आज आराम दिला आहे.
तेजस बनवतोय मॅगी.
दोघं जण तुम्ही करताय. दाखव रे पॅकेट कुठलं आहे, लालवाली.
इपी इपी.
तर आता घरामध्ये बघा शांतता आहे, म्हणजे कोणीच नाही आहे. तिघं पण बाजारामध्ये गेलेत. मगाशी तुम्हाला म्हणाल ना मंगळवारचा आज बाजार आहे, आठवडे बाजार, तर घरामध्ये भाजी वगैरे काय काय आणायचं होतं म्हणून ते तिघं पण गेलेत. आणि वाघ्याशिरू आहेत घरामध्ये, एक पुढे आहे आणि एक मागे. आता सगळ्यात आधी मला देवपूजा करायची आहे. म्हणजे थोडासा उशीरच झाला आहे देवपूजा करायला, साडेदहा होऊन गेलेले आहेत. पण आता करून घेते, कारण मंदिर वगैरे पण साफ करायचं होतं आणि परत घरातलं पण सगळं काम होतं ना, त्याच्यामुळे. तर हे दोघंजणं म्हणजे हे तिघंजणं येईपर्यंत बाकी जे सगळं घरातलं काम आहे ना ते मी करून घेते. कपडे वगैरे धुवायचे आहेत, परत जेवण वगैरे पण करायचं आहे.
तर ते पटकन करून घेते, कारण बाजारात त्यांना यायला आता मला वाटतं दोन तीन तास तरी जाते सगळं सामान ना आणेपर्यंत. तर चला पटापट करून घ्या देवपूजा. आणि ऊन बघा ना कसं पडलं आहे. तर मला आता जायचं आहे फुलं काढायला. आता जास्त अशी फुलं नाही आहेत आपल्या बागेमध्ये, पण जी काय थोडीफार आहेत ती आता म्हटलं जमा करते मी. खत पाणी ना करायचं काम माझं चालू आहे. म्हणजे भले मी तुमच्याशी शेअर नाही केलेलं आहे, पण म्हणजे काहीच तुमच्याशी शेअर केलेलं आहे, पण बाकी जी फुलझाडं वगैरे आहेत ना, रोज मी तीन तीन चार चार झाडं अशी करून ना सकाळी उठल्यावरती करते मी. आता म्हटलं रोज रोज तुम्हाला खत पाण्याचं काय दाखवायचं ना, त्याच्यामुळे मग नाही जास्त दाखवते. पण शेण आणि राख वगैरे असेल ते सगळं खत पाणी ना फुलझाडांना तर करायचं चालू आहे. आणि आता मला वाटतं एक दोन तीन दिवसामध्ये ते काम पण माझं कंप्लीट होऊन जाईल. तर देवपूजा बघा आपली झालेली आहे आणि खूप दिवसानंतर <laughs> आपली देवपूजा होते गावच्या घरामध्ये. त्याच्यामुळे असं इतकं मला बरं वाटतंय ना, माझं एकदम मन असं भरून आलं हे सगळं बघून. तुम्हाला आता काहीतरी बघा कमी दिसतंय मंदिरात, आता काय ते तुम्ही मला सांगा.
आम्ही बाजारात आलोय,
आम्ही दोघं बाजारात आलोय. आम्ही दाखवतो तुम्हाला थोडं तराळ्याचा बाजार, आठवडा बाजार.
तरळ्याच्या बाजारात, आठवडा बाजार.
एक मिनिट हा. थोडा बिझी शेड्यूल तराळ्याच्या बाजारातला. आज बाजार लागलाय, त्यामुळे आम्ही एवढी भाजी घेऊन आलोय. आता अजून पुढे घ्या काय घ्यायचं अजून पुढे बघतोय, बघू आता.
आता घरी जाऊन बघतो काय घ्यायचं.
आमच्याकडे ना हिसाब चालू आहे, भाजी आणलेत ना त्याचा हिसाब करते करिश्मा. काय हे घेतले, भाव तोल काय केलास की नाही?
मग पन्नास,
अरे भांडून भांडून.
<laughs> कोणी?
हा पन्नास,
हा.
शंभर. एक मिनिट थांबा ना, असं
तर आता मी दुपारच्या जेवणाला सुरुवात करते आणि आज आमच्याकडे ना कढी बनते, म्हणजे पकोडेवाली कढी असते ना ती आम्ही बनवतो आणि सगळ्यांना म्हणजे आवडते घरामध्ये. तर झटपट रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. आता हे जे पकोडे वगैरे करणार ना, यात कांदा वगैरे मी काही नाही टाकणार, फक्त पिठाचे पकोडे करणार, त्यात मीठ मसाले वगैरे सगळं टाकायचं, सगळं रेडी करून ठेवते आणि झटपट तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी तुम्हाला पकोडे म्हणजे भजी आपण करणार ना त्याचं साहित्य, तर चण्याचं पीठ बघा घेतलंय, त्यात हळद टाकलंय, मीठ, तिखट मसाला आणि हे बघा हे थोडंसं हिंग. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून, म्हणजे आपण भजीचं पीठ मिक्स करून त्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. ते तुम्हाला मी मिक्स करून झाल्यानंतर दाखवते. आणि इथे दही घेतलंय कढीसाठी. आता त्यात आता थोडंसं मी चण्याचं पीठ आहे ना ॲड करते. तर हे बघा हे आता टाकलंय चण्याचं पीठ. आता त्यात टाकते थोडंसं मीठ. अगोदर मीठ टाकायचं म्हणजे आपली कढी ना फाटत नाही, मग फोडणी दिल्यानंतर बघा ताक फाटतं ना, म्हणून. आता ह्यात पाणी टाकायचं आणि आता व्यवस्थित सगळं असं घुसळून घ्यायचं रवीने. आता सगळं हे मी आता असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. आणि बाकीच्या वस्तू ह्या बघा इथे घेतलेल्या फोडणीसाठी हा आहे लसूण, हा कढीपत्ता आपल्या झाडाचा, इथे एक दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर. सगळं आता तयार करून घेऊया आपण. तर हे बघा, हे कढीसाठी बघा असं मिक्स करून झालंय चण्याचं पीठ चांगलं. आता हे पकोड्यासाठी सगळं मिक्स करून घेते. कांदा जर का तुम्हाला आवडत असेल ना तर कांदा बघा टाकू शकता, तसं प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. आता इथे मला कांदा वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे बिना कांद्याचेच पकोडे करणार आहे मी. थोडंसं घट्ट असलं ना की पकोडे कसे छान असे होतात. यात तुम्हाला हवं असेल तर इनो असतो ना, म्हणजे सोडा, ते पण तुम्ही टाकू शकता. बघा हे आता ही आता बरोबर झाले. चला आता पकोडे करून घेऊया. आता आम्ही घेतले पकोडे करायला.
आठ पाहिजे. उद्या सकाळ रात्रीपर्यंत पोहोचेल.
तेल जास्त टाकले, तेल जरा कमी, गॅस कमी करते. आता चमच्याने सोडते, म्हणजे हात खराब व्हायला नको ना. आणि छोट्या छोट्या साईज मध्ये मी सोडून घेणार आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल.
पकोडे.
असे लहान लहान गोळे टाकायचे, हाताने पण टाकू शकतो आपण.
पीठ जास्त पातळ झालंय का?
नाही नाही बरोबर आहे, घट्टच आहे. हे बघा, बस तेल तापलंय फक्त.
पकोडावाली कढी आज आम्हाला सगळ्यांना खायची होती म्हणून बनवायला सांगितले आम्ही. पकोडे
सोपी आहे. त्यात कांदेवाले पण, कांदेवाले नाही काय, कांदेवाले मला कंटाळा येतो.
फ्राय होत आहेत.
हे आपलं आता रेडी झाले, ते असे आता तळून घेते, थोडेसे आहेत ते. तर आता आपण कढी ना फोडणीला घालतोय. तर सगळ्यात आधी आपण गरम तेलामध्ये राई टाकायची. राई जरा तडतडू दे. आणि नंतर आलं, आलं नव्हे लसूण, कढीपत्ता, मिरची, आणि त्यात टाकायचं थोडंसं जिरं
जिरं.
आणि जरा मिक्स करून घेऊया. आणि लगेच आपल्याला फोडणी करायची. आता हा तिखट मसाला म्हणजे छान असा लाल रंग येईल आपल्या कढीला. गॅस बारीक केलेला आहे. आता हे जे ताक मिक्स केलेलं आहे ना चण्याचं पीठ टाकून, ते पटकन आपण यात टाकूया. नंतर त्यात आपण टाकूया हळद. आता मीठ टाकलेलं आहे अगोदर आपण, जर का कमी वाटलं तर मीठ टाकू शकतो वरून. आता हे जरा चांगलेसे उकळी होऊ दे आणि आपल्या गरजेप्रमाणे पाणी कमी जास्त करायचं, म्हणजे घट्ट पातळ आपल्याला कशी हवी त्याप्रमाणे आपण आता ही कढी ना जरा उकळून घेऊया.
तर कढीला उकळी आले.
चांगले अशी आता उकळी आलेली आहे. आता गॅस नाही ते स्लो करते मी. आणि ह्यात मी टाकते दोन कोकम, कारण ना थोडीशी मला आंबट कमी वाटते म्हणून मी दोन कोकम टाकले. चिंच पण आपण टाकू शकतो, तर इथे मी कोकमचा ऑप्शन ठेवलाय. आता वरून टाकूया अशी कोथिंबीर.
भरपूर.
आता आमच्याकडे पातळ हवी ना म्हणून मग आम्ही पातळ केलेले, का घट्ट, हा घट्ट पण ते पकोडे टाकल्यावरती ना घट्ट होऊन जाणार, त्याच्यामुळे थोडीशी पातळ केलंय.
घट्ट पण होऊ शकते. हे ती घट्ट होते.
आता हे जे पकोडे आहेत ना केलेले म्हणजे भजी, ते बघा टाकते मी.
ती त्या कढीमध्ये टाकायचे.
आता हे जरा अशी मिक्स करायची.
भात
आता जेवायला वाढले बघा, मी आता वाढते.
आणि ही आपली पकोडा कढी
हे मस्त अशी मस्त गरम गरम. आता कशी कढईमध्ये टाकलं ना ते फुलतात ना.
भातासोबत. हम्म हे आमचं आजचं जेवण,
हे आजचं जेवण स्पेशल जेवण आहे, स्पेशल.
पकोडा कढी.
चला घ्या जेवायला. ही भाकरी होती आमच्याकडे रात्रीची आणि ही असा पकोडा घेतलाय मी.
हा हा टेस्टी.
असे याच्या भाकरीवर पण छान लागणार ही आणि भातावर पण. कोणी खाल्ले पहिला?
मी खातो.
कोणीच नाही खाल्ला.
मी अजून खाल्लंच नाही.
वाघाशेरू जेवले पण आणि बाहेर खेळायला गेले पण. गेले बाहेर, लांब गेले.
छान झालं, छान झाले.
पकोडा खाऊन बघ, पकोडा एकदम एक नंबर झाला पकोडा. बोला बिना कांद्याचा गेला एवढा छान झाला ना, टेस्टी.
थांबा थांबा, आता मी पकोडा खातो.
नाही श्रद्धा, मगाशी आपण नुसते खाऊन बघ,
मस्त खाल्ला तर किती भारी लागत होता ना मम्मी.
एकदम टेस्टी झालं. पकोडा खाऊन बघा. आमच्या सुनबाईला आवडला
हम्म पकोड्याबरोबर अजून चांगली लागते.
मला पण आवडलं, चांगली लागते.
ना पकोड्यावर ना?
हम्म
मामाला तुझ्या आवडत नाही ना म्हणून मी बनवत नाही.
अम्मा पकोडा.
खरंच एक नंबर झाला.
हा ना,
तू पिक्चर बघितलं का अम्मा पकोडा वाला?
हा अमित अमिताभ बच्चनचा पिक्चर तुला
टेस्टी.
हम्म
आवडलंय का?
हा, आवडलं.
मी तर बोल अम्मा पकोडा.
नाही खरं तुम्ही सगळ्यांनी ना बनवून बघा, छान झाले कडे, मस्त झाले.
छान झालं.
तुला बोलता करिश्मा.
हा मामी आमचे ते जरा तांदळात टोके पडले होते ते साफ करते. आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान झाली होती. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते.
बाय बाय सर्वांना.
बोला पुढे बोला.
बाय बाय सर्वांना.
हा
शेवटचं काम आहे.
हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.